अबकी बार 400 पार अवघड, 400 कसं शक्य आहे? अरे आता 353 आहेत ना बाबा, हे माहिती आहे का तुम्हाला? 303 ब्रँडेड BJP कमळावरचे आणि 50 अलाईज म्हणजे सहयोगी पक्ष. आत्ता 353 आहेत, फक्त 47च मिळवायचे आहेत. आणि 144 जागा 2 वर्षापूर्वी अशा काढल्या आहेत. हे सोपं आहे काय? भांडत तुम्ही बसता आणि सरकार बनवण्याची भाषा करता. 2 वर्षापूर्वी 144 जागा राजेशजी देशात अशा काढल्या गेल्या की ज्या एकदा तरी जिंकल्या होत्या. उदाहरणार्थ चंद्रपूर, हंसराज भैया अहिर होता पण मागच्या वेळेला 12,000 पडला. अशा 144 जागा काढून त्यावर 2 वर्ष एकेका केंद्रीय मंत्र्याला 4-4 जागा दिल्या आणि म्हटलं की मंत्री प्लस 4 जागा, मंत्री प्लस 4 जागा. ते 144 मधल्या गेला बाजार 50 मिळायला काही अडचण आहे का हो? त्यामुळे 353 आहेत, फक्त 47 झालं की अबकी बार 400 पार होणार आहे. फार मोठं टार्गेट नाही आहे. आणि 144 जागांमध्ये 40-45 तर मिळायला अडचण नाही. चंद्रपूरची मिळणार की नाही राजेशजी? आता सुधीर मुनगंटीवार उभे आहेत, आलीच की जागा परत. आणि त्यामुळे काही कठीण नाही, फक्त एकच आहे की जसं तमिळनाडूमध्ये जागा येतील की नाही माहीत नाही, पण तमिळनाडूमधल्या माणसाला असं वाटतं मोदी अबकी बार 400 पार, तमिळनाडूमध्ये काय ते सांग ना बाबा. तसं अबकी बार 400 पार कळलं, इथलं कोल्हापूरचं काय ते सांग ना बाबा माणिकराव. नाही ते जरा एक सीट कमी झाल्याने काय फरक पडतो, देशभरात 400 येणार नाही, चालणार बाबा, नाही चालणार. मोदींच्या पंतप्रधान होण्याला या जिल्ह्यातली दोन्ही मतं लागणार. आणि त्यामुळे माझे असं मत आहे की संजय मंडलिकांना विजयी करणं, त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करणं. मला हे माहिती आहे की या जिल्ह्यामध्ये राजकारणामध्ये विरोधाभास आहे. ज्या संजय मंडलिकांना धनंजय, ज्या संजय मंडलिकांनी धनंजय महाडिकांना पाडलं, ते धनंजय महाडिक अब की बार 400 पार, संजय दादा आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. अरे याला समजूतदारपणा म्हणतात, याला मॅच्युरिटी म्हणतात, याला आलेल्या परिस्थितीला सामोरं जाणं म्हणतात. आता आमचे मित्र जे बंटी पाटील आहेत ते फार हुशार आहेत भेद निर्माण करण्यात. तर त्यांनी असं चित्र टाकलं आहे की ज्या मुश्रीफांना जेलमध्ये पाठवण्याचं स्वप्न समरजित राजाने पाहिलं ते मांडीला मांडी लावून बसतात. काय अडचण आहे का तुझी? अडचण आहे का? घरामध्ये भांडणं होतात, मारामाऱ्या होतात जमिनीवरून, काही दिवसांनी एकत्र आली तर काय अडचण आहे? हा एकत्र कसे येतात, हटा हटा बदला बदला. तुम्ही फूट पाडण्याचंच काम केलंय आहे. या जिल्ह्यात फूट पाडण्याशिवाय तुम्ही काही केलं नाही. त्यामुळे फूट पडलेली माणसं एकत्र आली तुम्ही घाबरता, कारण ही फूट तुमच्या फायद्याची असते. ही फूटच तुम्हाला विजयी करते. हे या स्टेजवर बसल्या तर राजेश क्षीरसागरचं आणि माझं प्रेमाचं काम आहे ना, भांडण होतं की नाही सांगा राजेश क्षीरसागरजी?
पण क्षीरसागरजींच्या सगळ्या विषयात मी आहे, माझ्या सगळ्या विषयात ते आहेत. या देशातलं राजकारण हे कायमचं दुश्मन निर्माण करणारं झालं, हे चुकीचं आहे. निवडणुकात भांडणं होतील, मारामारी होतील, पुन्हा कोणतरी मध्यस्थ येतो, म्हणतो अरे काय चाललंय, बसा की एकत्र. तर ते बसणं आमच्या जिल्ह्यामध्ये काही जणांना नको असतं. जेवढी दुकानं जास्त, का हो अशोकराव, जेवढी दुकानं जास्त तेवढा फायदा आपला, मतांचा पण फायदा आणि यंत्रणेचा आणि बळाचा पण फायदा. मला ते पुण्यात गेल्यानंतर लोक विचारतात की यंत्रणा म्हणजे काय, बळ म्हणजे काय. तर आमच्या जिल्ह्यात आहे म्हणा, सगळ्यांना माहिती आहे. बळ कधी देणार, त्याच्याशिवाय कसं हलणार. तर मग आमचा पुणेवर आमचा मुरलीधरांना पैलवानांना तो बळ म्हणजे इकडे हात लावतो, म्हणजे नाही इथे नाही बळ, ते वेगळीकडे बळ आहे.